इंद्रायणीचं पसायदान. आठ फेब्रुवारी. शिक्षणाच्या अर्ध्याकच्च्या गर्भांच्या पल्लवित होणाऱ्या आशा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. शिक्षण आणि राजकारण ह्यांचा तसा पूर्वापार संबंध आहे. पण हा संबंध सध्या शिक्षणसंस्था व राजकारण असा झालेला आहे. शिक्षणसंस्था ह्या राजकारणात शिरण्याचे महाद्वार ठरलेल्या आहेत. चार दोन शिक्षणसंस्था गाठीशी असल्या की अगदी सहज शिक्षण महर्षी होता येतं आणि शिक्षण महर्षी झालं रे झालं की राजकारणात घुसता येतं. शिक्षण संस्था उघडण्याच्या आणि त्या चालवण्याच्या कर्तृत्वाच्या बळावर तिकीट मागता येतं. निवडणुकीत उभं राहता येतं. निवडणूक निधी कसा उभा करायचा याचा प्रश्नच नसतो. शिक्षकांचे पगार स्वेच्छेनं त्या निवडणूक निधीत समर्पित होऊन कृतकृत्य होण्यासाठी आतुरलेले असतात. ज्यांनी पोटापाण्याला लावलं त्यांच्या पुढच्या पिढ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवणं हे शिक्षकांसाठी शैक्षणिक कार्य असतं. साहेबांच्या पिढ्या सलामत राहिल्या तर सेवकांच्या पिढ्या सलामत राहतील ही परंपरा सगळ्यांनीच निमूटपणे स्वीकारलेली असते. प्रचाराची रणधुमाळी माजवायला मनुष्यबळाची कमतरता नसतेच. ह्या बाबतीत मनुष्यबळही हक्काचंच असतं. साहेबांचा हा हक्कही निमूटपणानं मान्य केल्याशिवाय बिचाऱ्या मनुष्यबळाला पर्याय नसतो. साहेब निवडणुकीत पडल्यावर हेच मनुष्यबळ स्वतःच्या डोक्यावर खापर फोडून घ्यायला आणि साहेब पडल्यामुळं घडलेल्या पापाचं प्रायश्चित्त घ्यायला निमूटपणे तयार असतं. मध्ये येणाऱ्या पोटनिवडणुकांवर ह्या मनुष्यबळाचं बारीक लक्ष असतं. एखादी खुर्ची मध्येच गचकली तर ह्या मनुष्यबळाच्या आनंदाला पारावार उरत नाही. साहेब राजकीय बेकार झाल्यावर सगळ्यांचाच त्रास वाढत असतो. साहेब निवडून गेल्यावर तर प्रश्नच नसतो. असला तर इतरांपुढे प्रश्न कसे निर्माण करायचे हाच प्रश्न असतो. निवडून गेल्यावर दूरगामी दृष्टिकोनातून हव्या तितक्या शिक्षण संस्था तात्काळ पदरात पाडून घेणं हे एवढं एकच कार्य साहेबांनी हाती घेतलेलं असतं. त्यामुळं पुन्हा अनेक गरजवंतांकडून वाटेल तितकं डोनेशन उकळून त्यांना पोटापाण्याला लावता येतं. पोटापाण्याला लावल्यावर पगार देणं बंधनकारक नसतं. पोटापाण्याला लावताना पोटाला फक्त पाणीच लागतं हाच विचार असतो. जो पोटापाण्याला लागतो त्यानं तो समजून घ्यायचा असतो आणि निमूटपणे शिकवायचं असतं. त्यानं शिकवलं आणि नाही शिकवलं तरी काही फरक पडत नसतो. प्रामाणिकपणे शिकणाऱ्यांचे आणि शिकवणाऱ्यांचे हाल जनतेनं पाहिलेले असतात. न शिकलेले आणि न शिकवणारे सत्तेत आणि मत्तेत गेलेले असतात. आदर्श म्हणून पुढं आलेले असतात. खऱ्या आदर्शांनी स्वतःतल्या आदर्शत्वाला निमूटपणे श्रद्धांजली दिलेली असते. ह्या सगळ्या प्रकारात शिक्षणाचा विचार मंद झालेला असतो. शिक्षण संस्थांमध्ये शिक्षणापेक्षा राजकारणच अधिक असतं. शिक्षणाच्या वाटाला आलेल्या तासिकांचा गर्भपात अशैक्षणिक तासिकांनी केलेला असतो.
तरीही अर्धे कच्चे शैक्षणिक गर्भ जन्म घेत राहतात, शिक्षणासाठी विव्हळत राहतात, शिक्षणाचा झेंडा घेऊन राजकारणात शिरण्याचा असफल प्रयत्न करत राहतात. राजकारण आणि शिक्षणाचा जिव्हाळ्याचा संबंध, शिक्षणानं राजकारणाला दिलेली दिशा हा इतिहास त्यांना माहीत असतो. शिक्षणाचा विचार करत, शिक्षणाचं पावित्र्य सांभाळत शिक्षण क्षेत्रात रमलेले, सुज्ञ राजकारण्यांच्या आग्रहावरून राजकारणात येऊन राष्ट्रपतीपदी पोहोचलेले आणि शिक्षणाला, राजकारणाला योग्य दिशा देणारे डॉक्टर झाकीर हुसेन त्यांना माहीत असतात. डॉक्टर झाकीर हुसेन यांच्या जयंतीच्या निमित्तानं शिक्षणाच्या अर्ध्याकच्च्या गर्भांच्या आशा पल्लवित होत असतात. म्हणून आठ फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव ही डॉक्टर झाकीर हुसेन यांची जन्मतारीख त्यांना माहीत असते.